बेताल वक्तव्य करणाऱ्या जालन्याच्या आमदार अर्जुन खोतकरनी राजकीय प्रतिस्पर्धेच्या त्यांच्या राजकीय
जा.
डिबेटमध्ये एकमेकाच्या ह्याच्यामध्ये
हो होय.
सत्रामध्ये
मी वर जातो, हेच काढा तुम्ही. हे जरा धरा.
जे कोणी जालन्याच्या राजकारणामध्ये असलेल्या जालन्याच्या राजकारणातला भाग असलेल्या गोष्टीमध्ये
धरू का? धरा, मी वर जातो. हा, जावा. बस की भाऊ, जा.
त्या राजकीय खेळामध्ये सर्वांनी लक्ष द्या, महत्वाचा विषय आहे हा. संदेश आपल्या पुरता नसून राज्यभर हा संदेश, ही महत्वाची माहिती कळणं आवश्यक आहे की नेमका बारामतीमधून काय चाललंय प्रकार. करण इंगोलेने किंवा कोणता त्यांचा स्वतःचा स्वार्थ आहे म्हणून बसले असे कुठल्या पद्धतीनं चुकीचा मेसेज जाऊ नये, पण त्यांच्या मागे काय झालं काय नाही प्रथम त्यांना सुचलं काय, मग नंतर ना समाज जागरूक झाला. समाज जागरूक झाला कसा, तर हे बेताल वक्तव्य ज्यांनी केलंय, जे जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी त्यांच्या प्रतिस्पर्धी राजकीय ह्याच्यातून खाटीक समाजाचं उदाहरण देऊन जे काय अवहेलना केलं, त्यांचं बेताल वक्तव्य आमच्या खाटीक समाजाच्या व्यवसायाला आणि आमच्या जातीला अवहेलनात्मक बोलून त्यांनी आमची मानहानी केली. हा मानहानी करण्याचा भाग म्हणजे तुम्ही राजकारणाच्या पोळ्या भाजायचा आणि आमच्या व्यवसायाला आमच्या जातीच्या हिशोबाने मानहानी करणं आणि जातीवाचक भाग उदाहरणं देऊन आमची अवहेलना करण्याचा भाग, हे प्रथा तुम्ही चालू केली का? या अगोदरही अशा राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी बोललं त्यावेळेस आमच्या समाजातल्या लोकांनी मोठं मन करून गप्प बसलं, पण या जालन्याच्या आमदारांनी हे उदाहरण देताना इतकं स्पष्ट आमच्या लक्षात आलं की खाटकाच्या हिशोबाने बोकड आणि त्या हिशोबाने खाऊ पिऊ घालून जेव्हा बोकड सुस्त होतो किंवा त्याला मोठं केलं जातं आणि मग नंतर त्याला कापलं जातं, हे अशी उदाहरणं तुमच्या राजकीय क्षेत्रामध्ये आमच्या जातीच्या विषय देण्याचा काय भाग आहे? घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत नमूद केलेलं आहे की कुठल्याही जातीच्या विषयी अवहेलना किंवा मानहानी करायचा विषय नाहीये. या पद्धतीची घटना माहिती असलेल्या राजकारणातल्या लोकांना अगदी बेपर्वाईने त्यांनी ह्या पद्धतीची आमच्या खाटीक समाजाची अवहेलना केली. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर तमाम आमच्या राज्यावर हिंदू खाटीक समाज बांधव या आमदार अर्जुन खोतकरच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे आणि का होऊ नये अशी उदाहरणं मजेशीर देऊन आमच्या मनाला आणि आमच्या भावना दुखावल्या असेल तर आज आमचा समाज रस्त्यावर येतोय. आणि आज त्या आंदोलनाचं एक नेतृत्व करण्यामध्ये बारामतीचे आमचे युवा नेतृत्व करण इंगोले यांच्या गोष्टी लक्षात आल्यावर एक समाज जागरूक करण्यामध्ये त्यांची महत्वाची भूमिका हे केली. प्रथमतः जोरदार टाळ्यांनी करण अण्णा इंगोले त्यांचं करू, कारण काय समाज जागृतीमध्ये त्यांची महत्वाची एक बाजू आम्हाला लक्षात येते. आणखीन एक दुसरी गोष्ट की हे झालं अवहेलनाचा भाग, आणि जेणेकरून आणखीन एक दुसरी गोष्ट महत्वाची आहे की जेणेकरून मी मांडलेलं आहे ते प्रत्येक वेळी आपल्या लक्षात बी आलेलं आहे, ही पण गोष्ट तितकीच खरी. आणि त्या हिशोबाने आपले आणखीन एक आमदारने प्रताप केला, आपल्या हिंदू खाटीक जातीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी केली. या घुसखोरीच्या संदर्भात सुद्धा आपण उत्तर देणार आहोत. प्रथम अर्जुन खोतकरचा विषय झाल्यानंतर आपण आमदार आर उत्तम जानकर यांनी आमच्या आरक्षणात कशी घुसखोरी केली याविषयी पण आपण लढा उभा करणार आहे. एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम, जय भीम.
पंढरपूर हिंदू खाटीक समाजाच्या वतीने.
एक मिनिट, खाली बसा. अध्यक्ष, सोलापूर हिंदू खाटीक महासंघातर्फे या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आहे आणि पाठिंब्यासोबतच करण अण्णा इंगोलेंना आम्ही हे पाठबळ देतोय. येणाऱ्या गोष्टीमध्ये त्या समाजाविषयी कुठलाही प्रश्न असेल करण अण्णा इंगोलेंनी तेवढ्याच हिशोबाने ताकदीनं असा प्रश्न मार्गी लावावा आणि तमाम महाराष्ट्र हिंदू खाटीक समाज बांधव त्यांच्या या नव्या नव आपल्या युवा नेतृत्वाला आम्ही पाठबळ देतो.